नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत माता पालक शिक्षिका संघ प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. mahe_February दोन हजार पंचवीस करता सभा क्रमांक नऊ साठी या फेब्रुवारी महिन्यात कोणते विषय आवश्यक आहेत आणि त्या विषयांचे प्रोसेडिंग लेखन कसे करावे या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या माता पालक संघाची पी डी एफ किंवा वर्ड फाईल जर हवी असेल तर डिस्क्रिप्शनला जी लिंक दिली आहे त्यावरनं आपण ही मिळवू शकता. या ठिकाणी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला मी ही सभा घेतलेली आहे, म्हणून या ठिकाणी मी चार तारीख टाकलेली आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील या ठिकाणी थोडक्यात आपणास प्रस्तावना करून घ्यायची आहे. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा, शाळेचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे, यांच्या अध्यक्षतेखाली माता पालक शिक्षिका संघ सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री शाळेचे मुख्याध्यापक हे उपस्थित होते. या ठिकाणी मुख्याध्यापकाचं नाव आपणास टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपणास थोडक्यात प्रस्तावना करून घ्यायची आहे. त्यानंतर सभेचा पहिला विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. नववी सभा आहे आणि नवव्या सभेचा पहिला विषय आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचन कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, मुलांच्या शालेय प्रगतीवर चर्चा करणे. माता पालक संघाचा हा सभेमधील फार महत्त्वाचा असा विषय आहे. मुलांच्या शालेय प्रगतीवर माता पालक समितीमार्फत चर्चा करणे हा अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपक्रम आहे. मुलांच्या शालेय प्रगतीवर चर्चा केल्यास शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीसाठी पालक, शिक्षक आणि शाळेचे प्रशासन एकत्र येऊन योग्य निर्णय घेऊ शकतात, असे आजच्या या बैठकीत ठरवण्यात आले. आजच्या बैठकीत या विषयावर काही मुद्दे आणि उपक्रम राबवण्याबाबत देखील विचार करण्यात आला. यामध्ये मुलांच्या शालेय कार्यप्रदर्शनाचा आढावा, मुलांची शैक्षणिक क्षमता, मुलांचे परीक्षेतील गुण, अभ्यासाचे प्रमाण आणि त्यांचे वाचन कसे आहे यावर देखील चर्चा करण्यात आली. मुलांना अभ्यासाची आवड किंवा वाचनाची सवय कशी सुधारता येईल याबद्दल मार्गदर्शन करणे गरजेचं आहे. शाळेतील मुलांच्या वागणुकीवर चर्चा करण्यात आली. समाजातील सहभाग आणि शालेय शिस्त कशी आहे या सर्व विषयावर आजच्या माता पालक सभेमध्ये सखोल अशी चर्चा करण्यात आली व मुलांची शालेय प्रगती कशी सुधारता येईल याबद्दल चर्चा करून नियोजन करण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. सभेचा तिसरा विषय मी घेतलेला आहे, माता पालकांचा शालेय उपक्रमात सहभाग कसा वाढवता येईल यावर चर्चा करणे.
माता पालक सभेमध्ये शालेय उपक्रमामध्ये पालकांचा सहभाग वाढवण्यावर चर्चा करणे हा एक महत्त्वाचा विषय आहे. पालकांचा सक्रिय सहभाग मुलांच्या शालेय प्रगतीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. यासाठी विविध उपाययोजना आणि विचारांची मांडणी माता पालक सभेत करण्यात आली. पालकांना शालेय उपक्रमांचे महत्त्व आणि मुलांच्या शालेय जीवनात त्यांच्या सहभागाची भूमिका स्पष्ट करणे हे देखील फार महत्त्वाचे आहे. तसेच शालेय उपक्रमांचे उद्दिष्टे आणि त्यांच्या मुलांच्या विकासावर होणारा प्रभाव सांगणे, जेणेकरून पालकांना सहभाग वाढवण्यास प्रोत्साहन मिळेल. शालेय उपक्रमामध्ये पालकांचा सहभाग कसा वाढवता येईल यावर कार्यशाळा आणि सत्रांचे आयोजन करणे. पालकांची उदासीनता त्यावर देखील विचार करण्यात आला व ते कसे दूर करता येईल याच्यावर देखील चर्चा करण्यात आली आणि मुलांच्या शिक्षणाच्या वेगवेगळ्या पैलूंवर चर्चा केली जाईल. पालकांना शाळेतील नियोजन, शैक्षणिक उपक्रम आणि कार्यक्रम व्यवस्थापन कसे केले जाऊ शकते यावर शाळेतील अनुभव सांगणारे सत्र आयोजित करणे. अशा प्रकारे वरील सर्व बाबींवर आजच्या माता पालक सभेमध्ये विषय घेण्यात आले व अधिकाधिक माता पालकांचा शालेय उपक्रमात सहभाग वाढवण्यासाठी देखील नियोजन करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक चार, शाळेतील स्वच्छता आणि आरोग्यविषयक उपाययोजनांवर चर्चा. शाळेतील स्वच्छता आणि आरोग्यविषयक उपाययोजनावर चर्चा हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, जो मुलांच्या शालेय जीवनासाठी, त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी आणि एकंदर शालेय वातावरणासाठी आवश्यक आहे. या बाबींवर शाळेतील स्वच्छता आणि आरोग्य यावर विशेष लक्ष देणे फार गरजेचे आहे असे देखील ठरवण्यात आले. मुलांच्या आरोग्याच्या आणि शिक्षणाचा स्तर सुधारण्यास नक्कीच हे उपक्रम मदत करतील असे देखील यावेळी सुचवण्यात आले. शाळेतील स्वच्छता आणि आरोग्यविषयक उपाययोजनांवर चर्चा या सभेत करण्यात आली. यामध्ये साप्ताहिक स्वच्छता, यामध्ये शाळेतील सर्व खोल्या, खेळाच्या मैदानांची तसेच शौचालयांची आणि इतर सर्व ठिकाणी नियमितपणे स्वच्छ केली पाहिजे. प्रत्येक शाळेला एक स्वच्छता पथक तयार करणे आवश्यक आहे असे यावेळी ठरवण्यात आले. उघड्या जागेतील स्वच्छता, यामध्ये शाळेच्या अंगणात, गॅलरीत आणि इतर सार्वजनिक जागांमध्ये जसं की झाडांची पाने आणि कचरा एकत्र करण्याची नियमित व्यवस्था असली पाहिजे. शाळेतील स्वच्छता आणि आरोग्याच्या बाबतीत योग्य उपाययोजना लागू केल्यास विद्यार्थ्यांचे आरोग्य आणि कार्यक्षमता सुधारू शकते.
त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांमध्ये शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य याचा समतोल राखला जातो आणि ते शालेय जीवनात अधिक चांगले प्रदर्शन करतात. या वरील सर्व विषयावर सखोल अशी चर्चा करून त्याबाबत नियोजन करण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक आणि अनु-, अनुमोदक आपणास टाकून घ्यावायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक पाच, मुलींना त्यांच्या अधिकारांची जाणीव करून देणे. फार महत्त्वाचा असा हा माता पालक सभेमधील विषय आहे. शाळेतील मुलींना त्यांच्या अधिकाराची जाणीव करून देणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण यामुळे त्यांना स्वतःच्या हक्काची रक्षा करण्याची क्षमता मिळते आणि त्यांचा आत्मविश्वास वाढतो. मुलींना शिक्षण, सुरक्षितता, समानता आणि सशक्तीकरण याबाबत जागृत करणे हे देखील फार महत्त्वाचे आहे. त्यांच्या जीवनाच्या प्रत्येक पायरीवर हे त्यांना उपयोगी ठरू शकते. शिक्षणाचा अधिकार यामध्ये मुलींना त्यांच्या शिक्षणाचा हक्क समजावून देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांना शिक्षण घेण्याचा समान अधिकार आहे आणि त्यांना कधीही शाळा सोडल्यास भाग पाडले जाऊ नये याचे देखील मार्गदर्शन करणे आवश्यक आहे. याबाबतचे कायदे व योजनांचा समावेश ज्यामुळे त्यांना शिक्षणासाठी पूरक वातावरण मिळेल. या सर्व बाबी मुलींना समजावून देणे आवश्यक आहे की त्यांना मुलांसोबत समान हक्क आहेत. शाळेतील वयाच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांना समान संधी आणि न्याय मिळावा यासाठी कायदे आहेत. मुलींना त्यांच्या निर्णयामध्ये स्वतंत्र आणि त्यांच्या त्यांना आत्मनिर्भर आणि त्यांचा मतांचा आदर केला जावा याचे देखील स्वतंत्र आहे, हे समजावून देणे फार आवश्यक आहे. वरील सर्व बाबींवर आजच्या या सभेत चर्चा करण्यात आली व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी देखील सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी सहा नंबरचा विषय घेतलेला आहे, शाळेतील वाचनालय आणि त्यातील संसाधनांचा वापर. हा देखील अतिशय असा महत्त्वाचा विषय आहे. शाळेतील वाचनालय आणि त्यातील संसाधनांचा वापर विद्यार्थ्यांचा शैक्षणिक, मानसिक आणि बौद्धिक विकासासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. वाचनालय केवळ पुस्तके वाचण्याचे ठिकाण नसून ते विद्यार्थ्यांसाठी ज्ञानाचा विस्ताराचा एक महत्त्वाचे साधन आहे. वाचनालय आणि त्यातील संसाधनांचा योग्य वापर विद्यार्थ्यांना विचारशक्तीला चालना देतो, त्याचे ज्ञान वाढवतो आणि शालेय जीवन उत्साही बनते. वाचनालय विद्यार्थ्यांना विविध विषयाच्या पुस्तकांद्वारे ज्ञान या ठिकाणी मिळवण्याची संधी प्रदान करते. विद्यार्थ्यांना विषयाच्या गाभ्यात प्रवेश करण्याची आणि त्यांचा गहन अभ्यास करण्याची संधी देते. शाळेतील वाचनालयामध्ये विविध साप्ताहिक, मासिक व वार्षिक प-, पत्रिका उपलब्ध असतात. या पत्रिका विद्यार्थ्यांना सध्याच्या घडामोडी, विज्ञान, कला, साहित्य आणि इतर सामाजिक विषयावर माहिती मिळवून देतात. शाळेतील वाचनालय आणि त्यातील संसाधनांचा योग्य वापर विद्यार्थ्यांचा शैक्षणिक आणि वैयक्तिक विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. वाचनालय केवळ एक शिक्षणाचे साधन नाही, तर ते विद्यार्थ्यांच्या बौद्धिक आणि मानसिक प्रगतीचे देखील केंद्र आहे. त्यामुळे वाचनालयाचा संसाधनांचा योग्य वापर विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनातील उद्दिष्टे गाठण्यासाठी सक्षम बनवतो. असे आजच्या या सभेत या विषयावर चर्चा करण्यात आली व वाचनालय याचा वापर करण्याबाबत योग्य नियोजन करून त्याचा उपयोग करावा याबाबत ठरवण्यात आले. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. आपणास जर अजून एक दोन विषय ॲड करावायचे असेल आपण या ठिकाणी करू शकतो. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मित्रांनो, मी mahe_February दोन हजार पंचवीस करिता माता पालक सभा प्रोसेडिंग लेखन कसे करावे, mahe_February दोन हजार पंचवीसमध्ये कोणते विषय महत्त्वाचे आहे या सर्वांविषयी आपण सविस्तर जाणून घेतलेला आहे. आपणास जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. धन्यवाद मित्रांनो.